नमस्कार. आजची पत्रकार परिषद याच्यासाठी बोलली की अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड प्रमुख मार्गदर्शक छत्रपती संभाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 5 व 6 जून 2 जून या रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली राजाभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्याची माहिती व सविस्तर कार्यक्रम सर्व जनतेपर्यंत जावा, सर्व जनतेला कळावं की किती वाजता काय आहे आणि छत्रपती संभाजी महाराज किती वाजता भेटतील आणि राजाभिषेक सोहळ्याचा टाईम काय, सर्व सर्व जनतेपर्यंत पोहोचावा या उद्देशाने आजची पत्रकार परिषद बोलवली आहे. तर 5 तारखेला दुपारी 3 वाजता राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या समाधीचं दर्शन घेऊन पाचाडीतून 4 वाजता युवराज छत्रपती संभाजी महाराज व युवराज शहाजीराजे यांनी गड चढायला सुरुवात करतील शिवप्रेमींच्या सोबत व 4:15ला गडपूजन अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती व रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीच्या उपस्थितीत नगरखान्याच्या ठिकाणी गडपूजन होईल. त्यानंतर शिरकाई देवीचं दर्शन आणि होळीच्या माळावरती विविध मर्दानी खेळ असेल, त्याचबरोबर ढोल पथक असतील, तलवारबाजी असेल, ज्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्र कला ती त्या ठिकाणी प्रदर्शित करण्याचा कार्यक्रम हे होळीच्या माळावरती सायंकाळी 7 वाजता होईल. त्यानंतर 8 वाजता जे जागर शिवशाहीचा स्वराज्याच्या इतिहासाचा हे राजसदन या ठिकाणी होणार आहे. हे सर्व शिवप्रेमींना कळावं या दृष्टिकोनातून आपल्या चॅनलला आम्ही सांगत आहोत. हे 5 तारखेला, 6 तारखेला सकाळी 7 वाजता युवराज शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते पारंपरिक वाद्यघरानं ध्वजारोहण पूजा व ध्वजारोहण, मोठा ध्वजारोहण त्या ठिकाणी भगवा ध्वज युवराज छत्रपती संभाजीराजेंचे चिरंजीव 14वे वंशज छत्रपती युवराज शहाजीराजे यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर सायंकाळी सकाळी 7:30 वाजता शायरी कार्यक्रम राजसदनेसमोर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले त्या ठिकाणी राजाभिषेक झाला त्या ठिकाणी शायरीचा कार्यक्रम होईल. हे सर्व व्यवस्थित एका म्हणजे त्यानंतर 9:30ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीच्या राजसदरासमोर आगमन होईल. त्यानंतर 9:05 वाजता युवराज छत्रपती संभाजीराजे व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचं राजसदरेवरती आगमन होईल. आणि 10 वाजता युवराज छत्रपती संभाजीराजे आणि शहाजीराजे यांच्या हस्ते व सर्व समितीच्या उपस्थितीत राजाभिषेक सोहळा संपन्न होईल.
6 तारखेच्या राज्याभिषेक करू नये छत्रपती दिली म्हणा, त्यावर.
सर्वप्रथम तर आम्हाला छत्रपती संभाजीराजेंच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय, त्यामुळं हे प्रेस त्याच्यावरती बोलू नका असे आम्हाला सक्त आदेश आहेत. तरी पण आता तुम्ही विचारलात, नाही बोलत तुम्हाला वेगळं वाटेल आणि नाही उत्तर दिलं तर त्यांना देखील वेगळं वाटेल. परंतु अशा भिडेंना छत्रपती संभाजीराजेंचे मावळे त्या किड्याचा किडा दाखवायला लई वेळ लागणार नाही. परंतु जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराजाभिषेक सोहळा जगात पोहोचू नये या दृष्टिकोनातून ते तिथीनुसार काही लोक चालू करतात. तिथीनुसार त्यांनी खुशाल करावं, त्यांना तिथीनुसार करणार आमचा विरोध नाही, परंतु आम्ही तारखेनुसारच करणार. आणि तारखेनुसार अनेक वर्षापासून चालत राहिला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वात 2007 पासून होते. आता अलीकडल्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज, युवराज शहाजीराजे आणि आईसाहेब युवराजनी संयुक्ता राजे यांच्या नेतृत्वामध्ये हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून स्वतः आईसाहेब या ठिकाणी मेहनत घेत आहेत आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम होत असते. एक वेळेस त्या भिडेनी येऊन 6 जूनला कार्यक्रम बघावं, नियोजन कसं असते आणि शिवराजाभिषेक सोहळा कसा असते. सांगा तात्पर्य हे आहे की आपल्या जगातील सर्वात प्रथम स्वातंत्र्य दिन हा 6 जूनचा म्हणायला आपण म्हणून आपण साजरा करतोय. त्या दृष्टिकोनातून हे तारखेनुसार करावा आणि जगात पोहोचावा या दृष्टिकोनातून तारीख हे प्रत्येक राज्यात, प्रत्येक देशात आणि जगात चालते. त्यामुळे तारखेच्या हिशोबानं छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते, ते छत्रपती शिवाजी महाराज हे महापुरुष होते. ते महापुरुष होते, त्याचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे आणि तारखेच्या दृष्टिकोनातूनच पोहोचावेत या दृष्टिकोनातून हा शिवराजाभिषेक दरवर्षी तारखेनं होते आणि जोपर्यंत सूर्य आणि चंद्र राहील तोपर्यंत तारखेच होणार. असे अनेक किडे वळवळ केले तरी काही फरक पडणार नाही. त्यामुळे 6 जूनला हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडणार.